नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी भजीचे दोन प्रकार दाखवणार आहे. पहिला प्रकार आहे ओव्याच्या पानांचे भजी आणि दुसरा प्रकार आहे कांदा बटाटा मिक्स भजी. चला तर मग पहिला ओव्याच्या पानांच्या भजीला आपण आता सुरुवात करूया. हिरवीगार ओव्याची पाने घेतली आहेत. ही पाने जाडसर असतात, रसरशीत असतात आणि आतल्या बाजूने गोलाकार वळलेली असतात. आज आपण याच पानांची भजी करणार आहोत. सुरुवातीला आता आपण घेऊया तीन मोठे चमचे डाळीचे पीठ. हा पहिला चमचा, हा दुसरा आणि हा तिसरा चमचा, असे तीन चमचे डाळीचे पीठ घेतले आहे. यामध्ये आता घालूया पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. पाणी घालून घट्टसर असे सरसरीत करून घ्यायचे आहे. रिबीन कन्सिस्टन्सी होईल इतपत पातळ ठेवायचे आहे. एवढे पातळ हे पीठ करून घेतले आहे. यामध्ये आता एक चिमूटभर सोडा घालू आणि त्यानंतर पुन्हा हे फेटून घेऊ. सोडा घातल्यानंतर पटकन भजी तयार करायला घ्यायचे आहेत. तेल तापायला ठेवले आहे आणि पिठामध्ये यातील एक एक ओव्याचे पान बुडवायचे आणि ते या तेलामध्ये सोडायचे आहे. अशा प्रकारे ओव्याचे पान दोन्ही साईडने पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहे आणि ते तेलामध्ये सोडायचे आहे. थोडेसे बुडबुडे कमी झाले की हे भजी उलटून घ्यायचे आहेत. साईड चेंज करून घ्यायचे आहे. हे भजी कुरकुरीत होतात आणि चवीला अतिशय छान लागतात. ओव्याची पाने आरोग्यदायी असतात म्हणून पानांसह हे भजी खाल्लेले जास्त चांगले. मस्त खमंग कुरकुरीत भजी तयार झाले, ते आता तेलाबाहेर काढून घेऊ. पटकन तयार होतात आणि कोणीही हे भजी बनवू शकतो. तळल्यानंतर भजीमध्ये ओव्याच्या पानांचा अर्क उतरतो आणि भजीला एक सुंदर अशी ओव्यासारखी टेस्ट येते. असे भजी तुम्हीही एकदा करून पहा. एक भजी आपण कट करून पाहूया. पहा किती छान भजी झाली आहे ते. आता आपण पुढची रेसिपी पाहूया. आता आपल्याकडे ओव्याच्या पानांचे भजीचे बॅटर थोडेसे शिल्लक राहिलेले आहे. त्याच बॅटरमध्ये आता आपण कांदा आणि बटाटा मिक्स भजी तयार करणार आहोत. सुरुवातीला त्याच बॅटरमध्ये घालूया पाव चमचा लाल तिखट, ओवा हातावर चोळून घातला, त्यानंतर थोडेसे उभे चिरलेले कांदे, थोडेसे बटाट्याचे पातळ असे काप घातलेले आहेत आणि आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
यामध्ये एक चमचा तापवलेले तेलाचे कडकडीत मोहन घालायचे आहे, त्यामुळे आपले भजी अगदी कुरकुरीत आणि खमंग असे बनणार आहेत. कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे आणि आता चमच्याने हे भजी आपण कढईमध्ये सोडत आहोत. बटाटा घातल्यामुळे या भजीला चव अगदी छान येते. एका वेळेला इथे पा चार ते पाच भजी सोडलेली आहेत. भजीची साईड आता आपण चेंज करून घेऊ. दोन्ही साईडने खमंग असे भजी तळून घ्यायचे आहेत. तळून झालेले भजी तेलाबाहेर काढून घेऊ. हे आणखी भजी तळून झाले आहेत ते काढून घेऊ. कांदा बटाटा भजी खायला छान लागतात. पावसाळ्यामध्ये आपण एकदा असे भजी करून पाहावेत. रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी आपणही आपल्या घरी एकदा करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.